रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
सदलगा येथे प्रतिष्ठापना करण्यात छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळ्याचे निपाणी येथे स्वागत. सदलगा येथे प्रतिष्ठापना करण्यात येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं निपाणीत समस्त शिवप्रेमी नागरिकांच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. ब्या नाथ पै चौकात आगमन होताच मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून स्वागत करण्यात आले. कोल्हापूरमधील मूर्तिकार संदीप पाटील यांनी तयार केलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळा मिरवणुकीने कोगनोळी मार्गे निपाणीत दाखल झाला. यावेळी माजी आमदार काकासाहेब पाटील, तहसीलदार मुझफ्फर बळीराज, पालिका आयुक्त जगदीश हुलगेची, मंडल पोलीस निरीक्षक बी एस तळवार, माजी नगराध्यक्ष प्रवीण सडोलकर भाटले, उद्योजक रोहन साळवे, राजेश कदम, पंकज पाटील, सुजय पाटील यांच्या हस्ते पूजन करून पुष्पहार अर्पण केला.
यावेळी माजी आमदार प्राध्यापक सुभाष जोशी, सहकाररत्न उत्तम पाटील, अशोक कुमार आसोदे, हालशुगरचे संचालक जयवंत भाटले, राजू गुंदेशा व सहकाऱ्यांनी पुष्पहार अर्पण केले. त्यानंतर मिरवणुकीला प्रारंभ करण्यात आला. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी, मुलींचे लेझिम पथक, नाचणारे घोडे, हलगी, करडी ढोल व डॉल्बीसह विविध मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली. नगरपालिका ते बसस्थानक मार्गावर शिवभक्तांकडून भव्य रांगोळी काढून पुष्पवृष्टी करण्यात आली. माजी नगराध्यक्ष विजय शेटके, अस्लम शिकलगार, माजी उपनगराध्यक्ष झाकीर कादरी, नगरसेवक विनायक वडे, शौकत मनेर, दत्ता नाईक, शांती सावंत, अनिता पठाडे, दीपाली गिरी, उपासना गारवे, चेतन स्वामी, मूलनिवासी नायक जरार खान पठाण, किरण कोकरे, प्रणव मानवी, अमित रणदिवे, दत्ता जोत्रे आदी उपस्थित होते. शहराच्या उपनिरीक्षिका उमादेवी शिवराज नायकवडी यांनी बंदोबस्त ठेवला होता. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.